एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खानदेशातील सर्वप्रथम V P D adventure park याचा शुभारंभ जळगाव येथील झुडिओच्या बाजूला होत आहे. आपल्या जळगावकरांच्या सेवेत मनोरंजनासाठी, एक फॅमिलीला क्वालिटी स्पेंड टाईम स्पेंड करण्यासाठी व्ही आर गेमसोबत ट्रॅम्पलिन पार्क, सॉफ्ट गेम अशी विविध गेम्सचं येथे आम्ही सेवा आम्ही देणार आहोत. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी सहपरिवार येथे अवश्य एकदा भेट द्यावी. आणि आपल्याला जर ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर अवेलेबल आहेत.
व्हॉट्सअप नंबर असा आहे nine four zero four double three double six one nine four zero four double three double six two.
Madam, वैशिष्ट्य काय ॲडव्हेंचर पार्कचं वैशिष्ट्य काय आहे यात?
अ, दादा, हे खानदेशातलं सर्व सगळ्यात पहिले सुरू केलेलं ट्रॅम्पोलिन पार्क आहे, अ, जेथे तीन ते आठ वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी आम्ही सॉफ्ट प्ले झोन ठेवला आहे आणि आठ वर्षापासून तर साठ वर्षापर्यंतच्या मुलांसाठी, मुलींसाठी गेम्स आम्ही येथे ठेवलेले आहेत. मला वाटतं खानदेशातला हा प- सगळ्यात पहिला ॲडव्हेंचर पार्क आहे, जेथे सगळ्या एज ग्रुपसाठी एंटरटेनमेंट आणि एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी जागा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. सोबत आम्ही रेस्टॉरंट पण देत आहोत, जिथे आपल्याला अ, खमंग अ, मेजवानी तुम्ही करू शकतात. बर्थडे पार्टी, किटी पार्टी आम्ही अ, येथे अ, सुविधा ठेवली आहे त्याची. आणि त्यासोबतच नागपूरचा सुप्रसिद्ध ब्रँड आईस्क्रीमचा ट्वेंटी फोर कॅरेट हा जळगावमध्ये फक्त व्ही पी डी ॲडव्हेंचरमध्ये उपलब्ध होणार आहे.
किती प्रकारचे खेळांचा याच्यात समावेश असणार आहे?
जवळपास एकोणीस ते वीस प्रकारच्या खेळांचा याच्यामध्ये समावेश आहे, जे आपल्याला अ, फक्त फिजिकल मोबिलिटी नाही तर स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग, आपल्याला ॲक्टिव्ह राहण्यासाठी, अ, मुलांच्या हँड I कोऑर्डिनेशनसाठी जे खूप फायदेशीर ठरणार आहेत.
याचे दर कसे असणार आहेत?
पाचशे नव्याण्णवपासून सुरू आहेत आणि आम्ही वेगवेगळे ऑफर्स येथे ठेवलेले आहेत. फॅमिली कॉम्बो आहेत, वीकेंड प्लॅन आहेत, वीकेंडसाठी स्पेशल ऑफर आहेत. आपण एकदा इथे अवश्य भेट द्या आणि ते सगळे ऑफर्स समजून घ्या. आणि आम्ही नंबर शेअर केले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करणार तर तुम्हाला सगळे आम्ही डिटेल्स शेअर करू.
आणि बुकिंग कशी बुकिंग
लहान मुलांची काळजी कशा पद्धतीची घेतल्या जाणार? जे अपंग आहे किंवा ज्यांना काही अवयव नाही अशा लोकांसाठी काय?
आमचा दहा ते बारा लोकांचा येथे ट्रेंड स्टाफ आहे, जे त्यांची काळजी घेणार, त्यांना गाईड करणार की त्यांनी कसं गेम खेळायचं, कसं उभं राहायचं, कसं बसायचं, काय करायचं, काय करू नये. आणि त्याच्यासोबत आमच्याकडे इथे मेडिकल सुविधा पण अवेलेबल आहे. ऑन कॉल डॉक्टर्स आहेत, मेडिकल इन्शुरन्स आम्ही देणार आहोत. तर अ, त्यांची पुरेपूर काळजी आम्ही घेणार आहोत.
नाव सांगा मॅडम आपलं.
ॲडव्हेंचर पार्क व्ही पी डीचे आमचे संचालक सोबत आहेत. अ, हे आहेत विमल जैन, पूर्वक डेडिया आणि देवेंद्रजी व्यास.
आपलं नाव?
मी शीतल जैन.
Thank you.